तर आपण ज्याला मुलासारखा प्रेम करतो त्याच्यामुळे माझ्यासाठी करोडो रुपये मला काहीच नाही. मला माझ्या दाराशी फक्त मला हरण्या पाहिजे आणि मला डोळ्यासमोर त्याला बघायचं आहे. आणि याच पद्धतीत पळाला तरी चालेल, नाही पळाला तरी चालेल, पण हरण्या हा माझ्या घरात शेवटपर्यंत माझ्या घरात दावणीतच राहील.
शेवटपर्यंत तुमच्याच दावणीला राहणार.
हो, 100% दावणीचा गुण तर आहेच आहे. कारण मी ज्या वेळेस बैल घेतल्यात ती कम पडणारीच बैल घेतल्यात आणि कम किमतीला घेतलेली आहेत. माझी आता ही खरेदी फक्त 5.25 लाख रुपयाची होती. म्हणजे ही आताच्या कंडिशन मध्ये एक मलाही महाग वाटली ती, पण तरी पण मी घेतली. हरण्या मी खुटीला बांधेत, पण दोघांच्या विरोधात एकामेकाला देणार नाही. नाही जयेशला देऊ शकत नाही, राहुलला देऊ शकत. आणि राहिलं तुम्ही दुसरे आमचे दोन बैलांचे नाव बघा तर तिथे आज तो आजमावर नाव आहे मोठा लक्षाचा, का तसं वापस कोणाचं घडणार नाही. आणि घडला तर एक देवाने संस्कार करून समजा तर ती वापस मूर्ती घडवली अशी आपण समजू शकतो. कारण एवढा मोठ्या लक्षाचा पण नाव होता. आणि भारत पण तुम्ही बघत असाल, आपण एक चांगला नॅशनल एक दर्जा कसा भेटेल या हेतूने खेळलो पाहिजे. कारण आता तुम्ही मध्यंतर बघले असेल की काय परिस्थिती होती, खेळ बंद असल्यामुळे कोणाचाही कोणाला मायलोब राहिला नव्हता, काहीच नाही. बैल घेऊन आपण इकडे तिकडे पळायचो. आणि आता कुठेशी तरी चालू झाल्यात तर आपल्या अखिल भारतीय जी कमिटी आहे त्यांच्या सल्ल्यानुसार.
मंडळी, आज आपण सोनहिरा केसरी मैदानामध्ये आलेलो आहे आणि एक बैल आहे आपल्या समोर, अखंड महाराष्ट्रभर भारतभर नाव केलं असा महान भारत केसरी आणि त्याचबरोबर पुसेगाव सारखं जे फार मोठं मानाचं मैदान असतं, पुसेगाव हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी द्वारलीकरांचा हरण्या आपल्या बरोबर मालक आहेत. आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधणार आहोत. मुंबईला बिंजोड मध्ये जर बैल पळतोय, परंतु आज घाटावरती एक नंबर मध्ये पळणारा हा बैल आहे. आणि त्याचप्रमाणे साताऱ्यात आपल्याकडे बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे झेंडा पंचायत प्रसिद्ध यांच्याकडे बैल असतोय. जबरदस्त असा बैल पळतोय आपल्या. नमस्ते, नाव सांगा प्रथम आपलं.
नमस्ते, माझं नाव हेमंत नामदेव फुलोरे, मुंबई कल्याण, श्रीमलंग रोड, द्वारली.
आज हरण्या अखंड महाराष्ट्रभर तुमचं नाव करतोय, कुठून काय थोडासा इतिहास सांगचाल बैलाचा, कुठून घेतला होता किंवा काय?
बैलाचा इतिहास असा आहे की माझी एक एकच बैल होऊन गेली, पण बैल सर्व टॉपची होऊन गेली. एक बाल्या म्हणून पळत होता शिरस्वस्तीच्या त्या बांड्याच्या जोडीला. त्याच्यानंतर दुसरा एक चॉकलेट म्हणून आज पण तो वैभव गोलेजवळ पळतो. आणि एक भिवशा म्हणून होता, तो बंडू नाना जवळच होता वाड्याला. आणि त्याच्यानंतरची आता माझी ही खरेदी हरण्या. आणि हा हरण्या आहे नाशिक मधला, नाशिक म्हणजे नगरमधला आहे. शिर्डीपासून एक 8-10 किलोमीटर अंतरावर कोलपेवाडी म्हणून गाव आहे. मालकाचं नाव होता गोरख जाधव. चांगल्यापैकी आपल्या जवळचे मित्र होते आणि ते आपला घोडाबैल हाकलण्याचं पहिले काम करत होते.
आज मुंबईत तर बिनजोड बिनजोड किती झाले असतील आतापर्यंत मुंबईत काय?
बिंजोड आता अशा काही आपण कोणत्या अशा ठरवून बिंजोड केलेल्या नाही, त्याच्यामुळे लक्षात नाही, पण बऱ्यापैकी बिंजोड त्यांनी मुंबईला केलेले आहेत. आणि नंतर आता एक वर्ष झाला समजा की तो साताऱ्यात पळाला.
आता काय मग नक्की आनंद काय बघा, बिनजोड मध्ये तर तुमचं नाव होतच, परंतु घाटावरती आल्यानंतर न बैलानं फार मोठं नाव केलं. काय दिलं तुम्हाला बैलानं?
बैलांनी तुम्हाला सर्वच दिला. आता तो एक 3 दिवसापूर्वी मुंबईलाच होता, 2 बिंजोडच्या शर्ती त्यांनी नावावरती केल्या. आणि बैलाला सवंगडी बैल जो होता तो तुम्ही आज बघत असाल की लखन लखन आणि हरणे मी मुंबईला पळवले आणि 2 बिंजोडचा मानकरी बनला.
हा.
आणि महान भारत केसरीला मांगडे तात्यांचा सुंदर होता. त्या दिवसापासून हरण्या काय आहे हा घाटावरती पब्लिकला कळून दाखवला की हरण्या हरण्या आहे. आणि त्याच्यानंतर आता घरणिकीच्या राजाच्या जोडीला पुसेगावचं मैदान, तिथे एक नंबर करून.
तुम्ही पुसेगावला राजाला त्यावेळेस हरण्या एकदम टॉप मध्ये भारत केसरी झालं होतं, हरण्या टॉपला पळत होता.
हो.
राजाचा आणि तुमचा कसा पायरा झाला?
राजाचा पायरा माझा असं झाला की पेठ नाक्याला इस्लामपूरला ज्या वेळेस शेवाले आबांच्या बावऱ्याच्या जोडीला गाडी पळाली होती त्यावेळेस त्यांनी बाबू या लोकांनी घरणिकीवाल्यांनी गाडी बघितली होती. त्याही पण हरण्याचा पल बघितला तर त्याच्यामुळे त्यांची इच्छा होती की हरण्याच्या जोडीला पळायचा. आणि मीच स्वतःहून राजाला मागणी केली की आपण राजा आणि हरण्या पळू. तर मला बाबू बोलला की आपण कुठेतरी एक मैदानाला पहिले गाडी पळू आणि तो मैदान ठरवला मायणीचा. आणि मायणीला एक नंबरचा गुलालाचे मानकरी जेव्हा गाडी पळाली तेव्हा अच्युत ड्रायव्हर रेटरेचे ड्रायव्हर होते, त्यांनी सांगितलं की हीच गाडी आपण पुसेगावला पळवायची आणि तो पुसेगावचा आम्ही पायरा तिथं कायमस्वरूपी ठेवला.
सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपण अनेक एखाद्या मैदानात या दोन्ही जोडीनं मार पण खाल्लेला आहे, तरी सुद्धा तुम्ही जोडी फोडत नाही, पळवताय एकामेकाचं. हे काय सांगता लोक आज एखादा मार खाल्ला गटाला मार,
मार खाल्ला तर खाल्ला, त्याचा काही आपण हे नाही करत, पण कोणत्या तरी दिवसाला आज तो मुका जनावर आहे, तो आपल्याला सांगू शकत नाही तोंडाने का मला काही आज प्रॉब्लेम आहे का मला काय आज मला तब्येत बरोबर नाही का, असं तर बोलू शकत नाही. त्याच्यामुळे आपण मालक आपण एक खेळाच्या इच्छेनुसार आपण बैल घेऊन येतो, पण आपल्याला त्याची फिटनेसही बघायची. त्या दिवसाला थोडीशी हलगर्जीपणा एक थोडीशी बाबू संच्याकडनं झाली आणि ती त्यांनी मान्य केली का कुठेतरी बैलावरती प्रेशर होता, त्याच्या शूटिंग या त्या चालू होत्या. आणि त्याच मैदानात एक मोठी आम्ही चूक केली की आम्ही ज्या टायमाला गटाला गाडी पुकारली होती त्याच टायमाला पलवायची होती, पण आम्ही कुठेशीन तरी एक मित्र खात्यामध्ये ऍडजस्टमेंट केली आणि ती ऍडजस्टमेंट करून आम्ही नंतरच्या ज्या वेळेस गटाला पळालो तो गट पास झाला आणि लगेच सेमी पहिलीच सेमी आमची लागली. म्हणजे ते कुठेशीन तरी बैलांवरती एकदम तो प्रेशर आला. आणि तुम्ही तो मैदान बघत असाल का तो मैदान कसा होता, म्हणजे ह्या चुक्या आम्हाला नंतर मान्य झाल्या आणि त्याच्यात आम्ही फक्त मार खाल्ला.
ते आपली चूक आहे.
बाकी हारण्याने ना राजाने बाकी फायनलचा गुलाल हा अंगावर घेऊनच आनंद साजरे केला.
आज एवढी लोक बघा बैलावरती प्रेम करणारी, किंवा आज तुम्हाला फार मोठा मुंबईमध्ये सुद्धा मान मिळत असेल बैलानं. आज एखादा आमदार खासदार असेल तेवढी पब्लिसिटी नाही, परंतु आज तुम्हाला प्रत्येक जणांचा फोन येतील असतील, काय असं नक्की?
नाही, आमचा मान जो आज ठेवलेला आहे तो त्यांनी त्याच्या पळण्याच्या जोरावर ठेवलेला आहे. आज जो पण बैल पळतो त्याला लोक फॉलो करतात, कारण त्या क्षेत्रात आज तुम्ही बघत असाल बैलगाडी क्षेत्र हा लेडीज पासून, यंग मुलांपासून, शालेच्या मुलांपासून तर वय वृद्धांपर्यंत हा एक बैलगाडी शर्यत हा त्यांच्या हृदयात कोरलेला शौक आहे. त्याच्यामुळं आजचे फॅन फॉलो जास्त झालेले आहेत आणि हरण्याने त्याच पद्धतीत एक छाप पळण्यात त्यांच्या मनात एक केलेलं आहे आणि म्हणून तर हरण्याचे एवढे फॅन तयार झालेले आहेत.
बैल पळतोय, तुम्ही सांगितलं की माझ्या दावणीला नेहमी पळणारी बैल घडत असतात, काय नक्की दावणीचा गुण असतो किंवा बैलावरती असलेलं प्रेम असते?
हो, 100% दावणीचा गुण तर आहेच आहे, कारण मी ज्या वेळेस बैल घेतल्यात ती कम पडणारीच बैल घेतल्यात आणि कम किमतीला घेतलेली आहेत. माझी आता ही खरेदी फक्त 5.25 लाख रुपयाची होती, म्हणजे ही आत्ताच्या कंडिशन मध्ये एक मलाही माग वाटली ती, पण तरी पण मी घेतली. पण त्याला कुठेतरी तरी घडवण्याचा माझ्या घरचा परिवाराचा, माझ्या मिसेसचा मोलाचा वाटा, कारण कुठेशीन तरी आम्ही त्याला जो पलवतो तो माझ्या मुलाच्या नावाने पलवतो. आणि तुम्हाला मी युट्यूबच्या मार्फत सांगितले की मुलगा माझा आता हयात नाही, स्वर्गवासी झालेला आहे, पण तो त्याच्या नावाला कुठेशीन तरी एक हल्ली तो पूर्ण महाराष्ट्रात छाप लावून राहिले, तर त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावर अजून पण माझ्या मुलासारखा त्याच्यावर प्रेम करून मी त्याला पलवतो.
नक्की जीव लावल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही.
हो, 100%, कारण जो ज्या खेळाला असेल त्या खेळाला मी आवडीने त्याला घेऊन येतो आणि मी स्वतःहून मुंबईवरून एवढ्या किलोमीटरचा प्रवास करून मी हरण्याच्या जोडीला मैदानात राहतो, कारण कुठेशीन तरी आमच्या दोघांचा एक मायलोप जवळ एकामेकाचा असावा आणि तो माझ्या मुलाच्या नावासाठी खेळावा.
आज तुम्ही सांगितलं मुलाच्या नावासाठी किंवा काय, परंतु बैलाने एवढं 2-3 मैदानात मोठ्या जी भारतात सर्वात मोठी बैलगाडी शर्यत झाली त्यात नाव केलं, त्यानंतर तुम्हाला असं कुणी विक्रीसाठी मागितलं असेल बैल किंवा काय?
नाही, विक्रीसाठी तर एक दोघांच्या ऑफर होत्या, पण त्या ऑफर मी सुरुवातीला ठोकरल्या, कारण काय होतं, आपण जर एखाद्याच्या कोणाच्या जवळ जर विषय विक्रीचा काढला तर तो 10 जणांवर जाईल आणि मग ती कुठेतरी बोली लागेल. तर आपण ज्याला मुलासारखा प्रेम करतो त्याच्यामुळे माझ्यासाठी करोडो रुपये मला काहीच नाही, मला माझ्या दाराशी फक्त मला हरण्या पाहिजे आणि मला डोळ्यासमोर त्याला बघायचं आहे. आणि याच पद्धतीत पळाला तरी चालेल, नाही पळाला तरी चालेल, पण हरण्या हा माझ्या घरात शेवटपर्यंत माझ्या घरात दावणीतच राहील.
शेवटपर्यंत तुमच्याच दावणीला राहणार. आज एवढा मोठा बैल तुम्ही आज बंडानानांकडे वाड्यात ठेवताय, म्हणजे एक काय रिलेशन असतंय? आज साताऱ्यात तुम्ही एवढ्या लांबून एवढ्या किमतीचा एवढ्या रकमेचा तुमचा जीव असलेला बैल ठेवताय.
कारण असं होतं की बंडा नानाला ज्यावेळेस मी तो एक भिवशा म्हणून जेव्हा दिला होता तो पण असाच, पण त्यावेळेस माझा मुलगा होता आणि तोही आमचा असाच नावाने पलाचा. पण ज्यावेळेस बंडा नानांनी पण ज्यावेळेस मला एक वर्षासाठी पलवाला द्यायचा होता, बंडा नानाने केसरा सोडून माझ्या घरी बैल सोडून दिला, पण कधी विचारलं ना बैल कसा आहे काय नाही, म्हणजे कुठेशीन तरी एक तो जीवाला होता आणि तोच जीवाला मी बंडू नानाचा बघून ज्यावेळेस माझा आता हरण्या पालायला लागला तर मी पण विचार केला की जर नानाचा बैल जर एवढ्या रूपाचा जर नाना आपल्या दावणीला जर सोडू शकतोय तर मग आपली वस्तू नाना 100% सांभाळील. आणि नानाला काही गोष्टी या माझ्या घरच्या माहीतच होत्या, कोणत्या पद्धतीत काय काय नाही. नाना बोलला, बबलू शेठ जसं तुम्ही सांभाळताना असं मी सांभाळीन, तुला कोणती टेन्शन घेण्याची गरज नाही. आणि त्या विश्वासात मी आज नानाजवळ हारण्या सोडलेला आहे.
नक्कीच बघा, एकमेका संयम आणि विश्वासानच बैलगाडी शर्यत जोडली जाते. माणसं भरपूर जोडली असेल.
हो 100%. आता याच्या सोडण्यासाठी सोमनाथ जगदाले आपले पेडगावचे, आज त्यालाही तिथं झेंडा पंचाच्या इकडे तिकडे भरपूर काही ऑर्डर म्हणजे सुपाऱ्या या त्या असतात म्हणजे त्याला सोडण्यासाठी, पण तो कोणताही विचार नाही करत. जिथं हरण्या असेल तिथं तो 100% तो बाकी मग त्या मैदानाचा तो विचार करत नाही या त्याला येणाऱ्या मानधनाचा विचार करत नाही, पण तो हरण्यासाठी येतो. त्याच्यानंतर राहुल झाला टेम्पोवाला, रात्रंदिवस त्याला जर आपण सांगितलं की मुंबईला राहुल घेऊन ये तर राहुल एकटाच बैल घेऊन मुंबईला येणार, मुंबईवरून रिटर्न आणायचं असं तरी येणार, म्हणजे एवढी मेहनत करणारी. आणि बंडू नानाचं तो तुम्हाला सांगितलं, एकच बैल बंडू नानाने गोट्यात ठेवले, पण त्यांनी मुलासारखा त्याच्या ठेवले, म्हणजे त्याच्यात आमचा कुठेशी दुभाव राहिलेला नाही.
मंडळी, मालक तर बोलला, मालकाच बैलावरती प्रेम असलेलं दिसलं. दादा काय सांगताल आज हारण्यासाठी तुम्ही आता एवढी लोक या ठिकाणी बघाय?
नमस्कार, माझं नाव विशाल लडके. ह्यांचं गाव द्वारली, मी कुंडलमध्ये राहतो सांगली जिल्ह्यात. कुणाला माहिती नव्हतं द्वारली, पण ह्या बैलांच्यामुळं हेमंत दादाची आमची एक ओरिजिनल हड्डो होतच असते ते. पण पेडगाव पुसेगाव हे ओरिजिनल हिंद केसरी आहे. प्रत्येक जण कुठं तर जातोय आणि दोन चार गाड्यात पळतो आणि हिंद केसरी टाकतो. त्यांना पण मला एकच सांगायचं आहे की तसं टाकू नका, कारण तो हरण्याचा आणि तो राजाचा ह्या दोनच बैलांचा ओरिजिनल हिंद केसरी त्यांनी लावून दे. राहिलेली जे आता XYZ बैल फायनल राहते त्यांनी टाकू नका, कारण ह्या हरण्याचा, कारण हेमंत दादा असतील किंवा दादा असतील पलीकडचे घरणिकीचे, ह्या बैलांसाठी इतकं की जीवाचं रान करून पळवत असते ते. प्लीज कुणी टाकू नका, फक्त हरण्याच्या मागं मला एवढं सांगायचं आहे. आणि राजाच्याच मागे हिंद केसरी दरवर्षी जो एक हिंद केसरी होतोय पुसेगाववर एक नंबर करणार आणि पेडगाववर ह्यांनीच टाकून दे. आणि दादाची माझी काही ओळख नव्हती काय, मी आता आल्यानंतर दादा तिथं फाटीबस थांबलेले, पण बैलांमुळे बघा माणसाच किती ऋणानुबंध तयार होत असते ते. दादांना आलो, दादांना विचारलं, दादा आपली बैलगाडी मी पुसेगावमध्ये बैल पळायला बघितलं, पण दादाचं माझं काही बोलणं झालं नव्हतं. आता येऊन मी फाटीशी का ऋणानुबंध वाढलं, दादांशी माझं प्रेम का वाढलं, तर हरण्यामुळं. ह्यो महादेवाचा नंदी आहे, ह्याच्यावर जेवढं तुम्ही जीवापाड प्रेम करशील तर तुम्हाला पैसे सोडाच, पण इतकं हे त्याच्यावरती दादांवरती हरण्यावरती प्रेम करणारे किंवा राजा असेल त्याचा जोडीदार, एकच बैल पळून चालत नाही. दादांच्या बैलांबरोबर पलीकडचा घरनिकीचा राजा पण बैल पळाला. ह्या बैलांनी पळल्यामुळं ह्यांचं नाव झालं ते झालं, पण इतकं हे सगळं जनसागर तुम्ही बघताय ह्या बैलांच्यावर प्रेम करतोय म्हणून. आणि मला एकच सांगायचं आहे, महादेवाचा नंदी आहे त्यांचा मला खरोखर एक स्वभाव आवडतो. का तर विरोधात कुणाच्या पळवू नका, कुणाच्यावर वाईट कमेंट करू नका, एवढंच दादांनी हे केलेलं आणि दादांनी दादांच्या कृतीतनं करून दिलंय. तसंच हरण्या जाईल त्या मैदानात चांगलं नाव करत असतो दादांचं. धन्यवाद.
धन्यवाद दादा. एकदम बघा बैलगाडी शर्यत टिकवण्याचं काम केलेलं आहे. एवढी सगळी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचं सुद्धा धन्यवाद. आज हा दादा कुठून आलाय तरी सुद्धा सांगली जिल्ह्यातून बैलाविषयी मालकाविषयी एवढं प्रेम व्यक्त केलं. आपण थोडस संयमी बैलगाडी मालक म्हणून त्यांच्याकडून थोडस काय चार मुद्दे ऐकून घेणार आहोत. त्या संदर्भात थोडस आपण बबलू दादांशी बोलूया. काय एक संदेश लोकांना काय देताल किंवा काय सांग?
नाही, संदेश आता बघा, जिथं आता मुंबईला जयेश पाटलांची ना राहुल पाटलाची शर्यत व्हायची, पण दोन्ही माझे एकदम जवळचे मित्र. म्हणजे ज्यावेळेस माझ्याजवळ बैल नव्हती, फक्त एक भिवशा होता, त्यावेळेस भिवशा जयेश पाटलाच्या सोन्यात पडला होता. पण भिवशाच्या आधीपासून ते आमचे संबंध तर आजपर्यंत आम्ही ठेवलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या दोघांच्या विरोधात मी पहिले सांगितलं होता की हरण्या मी खोटीला बांधेत, पण दोघांच्या विरोधात एकामेकाला देणार नाही, नाही जयेशला देऊ शकत नाही राहुलला देऊ शकत. आणि राहिलं तुम्ही दुसरे आमचे दोन बैलांचे नाव बघा तर तिथे आज तो आजमावर नाव आहे मोठा लक्षाचा, का तसं वापस कोणाचं घडणार नाही आणि घडला तर एक देवाने संस्कार करून समजा तर ती वापस मूर्ती घडवली अशी आपण समजू शकतो, कारण एवढा मोठ्या लक्षाचा पण नाव होता. आणि भारत पण तुम्ही बघत असाल कुठेशी तरी एक बैलाचं पालन पोषण कमी पडल्याच्या नंतर होऊ शकतं किंवा एक वयाच्या नुसार होऊ शकतं. बैलाची फिटनेस जर ठेवली तर बैल राहते, त्याच्यानंतर तो हे करते. पण हे खेळ आहे, या खेळात हारजीत तर 100%, फक्त आपण संयमाने राहिलो पाहिजे आणि व्यवस्थित या खेळाला आपण कुठंतरी चांगल्यापैकी हा कोण प्रेमाने खेळला पाहिजे आणि कुठेशी तरी या खेळाला आपण एक चांगला नॅशनल एक दर्जा कसा भेटेल या हेतूने खेळलो पाहिजे.
खुनसीनं खेळ नाही खेळला पाहिजे, प्रेमानं खेळला पाहिजे.
कारण आता तुम्ही मध्यंतर बघले असेल की काय परिस्थिती होती, खेळ बंद असल्यामुळे कोणाचाही कोणाला मायलोब राहिला नव्हता, काहीच नाही, बैल घेऊन आपण इकडे तिकडे पळायचो. आणि आता कुठेशी तरी चालू झाल्यात तर आपल्या अखिल भारतीय जी कमिटी आहे त्यांच्या सल्ल्यानुसार चांगल्यापैकी त्यांच्या नियमाचं पालन करून आपण हा क्षेत्र टिकवला पाहिजे.
नक्कीच दादा, धन्यवाद. आणि आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.